उसाचा रस. उन्हाळ्यामध्ये एक ग्लास उसाचा रस पिण्याचा विचार करताय? उष्णता खूप वाढली आहे, मग नेमके शरीरावर उसाच्या रसाचे चांगले फायदे काय होतात हे आपण याच्याविषयी चर्चा करूयात. उसाच्या रसामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण मिळू शकतं की ज्याच्यामुळे शरीराचं हायड्रेशन मेंटेन होतं. उसाच्या रसामध्ये न्यूट्रिएंट्स, फायबर्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स उत्तम प्रतीचे चांगल्या प्रमाणात असतात. प्राचीन काळापासून अगदी थम्सअप असेल, गोल्ड स्पॉट असेल, लिमका असेल किंवा कोल्ड्रिंक्स असतील, याच्या पूर्वीच्या काळापासून ऊसाचा रस हा अतिशय लोकप्रिय आहे आणि ऊसाच्या रसामध्ये थंडावा देणारे घटक खूप असतात. गव्हाच्या आणि इतर शर्करायुक्त पदार्थांच्या तुलनेत ऊसाच्या रसाचे आणखी काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. ऊसाच्या रसामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते, कारण ऊसाच्या रसामध्ये फायबर्स जास्त प्रमाणात असतात की ज्याच्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि अन्नपचन सुलभ होते. ऊसामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात की ज्याच्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो, अँटी एजिंग इफेक्ट आपल्याला मिळतात आणि पिगमेंटेशन सुधारतं. ऊसाचा रस त्याचबरोबर किडनीसाठी फायदेशीर ठरतो, कारण हायड्रेशन मेंटेन करणं आणि शरीराचं तापमान संतुलित ठेवणं, शरीरातले विषारी घटकद्रव्य बाहेर काढण्याचं काम ऊसाचा रस करत असतो. ऊसाचा रस लिव्हरच्या कार्यावर चांगला परिणाम करतो की ज्याच्यामुळे शरीरामधलं डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस उत्तम होते, इम्युनिटी वाढवतो. ऊसाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळं कोणत्याही रोगाला प्रतिकारक क्षमता चांगली ठेवण्याचं काम ऊसाचा रस करतो. ऊसाच्या रसामध्ये नॅचरल शुगर असल्यामुळं शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठत नाही की ज्याच्यामुळे आपलं वजन नियंत्रित राहतं. ऊसाच्या रसात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम योग्य प्रमाणात असतात की ज्याच्यामुळे हृदयाचं कार्य सुधारतं. ऊसाच्या रसामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात की ज्याच्यामुळे ताण आणि मानसिक थकवा दूर होण्यास मदत होते. usacha ras कसा प्यावा? शक्यतो सकाळी रिकाम्या पोटी जर उसाचा रस जर तुम्ही सेवन केलं तर तुम्हाला चांगली एनर्जी मिळू शकते. दुपारी किंवा संध्याकाळी जरी तुम्ही उसाचा रस सेवन केला तरी तो तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीरच ठरू शकतो. आता उसाचा रस कसा तयार करायचा? स्वच्छ उसाच्या काठीचे छोटे छोटे तुकडे करा, ते मिक्सरमध्ये घाला, त्याच्यामध्ये थोडं योग्य प्रमाणात पाणी मिसळा, चिमूटभर मीठ टाकू शकता, आलं किंवा लिंबू तुमच्या आवडीनुसार घ्या आणि तो ताजा उसाचा रस सेवन करा. आता त्यात सगळ्यात अतिशय महत्त्वाचं की उसाचा रस कोणता घेऊ नये. शक्यतो कृत्रिम किंवा प्रोसेस केलेला, ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज किंवा आर्टिफिशियल स्वीटनर्स किंवा रंगांचा वापर होतो, तो उसाचा रस टाळा. अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी, सोडियमची मात्रा उसाच्या रसामध्ये बऱ्यापैकी असते, त्याच्यामुळे हायपरटेन्शन आणि डायबिटीसच्या पेशंटमध्ये मॉडरेट प्रमाणात उसाचा रस घेणं कधीही संयुक्तिक ठरेल. अतिमात्रेत जर घेतला तर तुम्हाला त्याचा त्रास उद्भवू शकतो. गर्भवती महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना की डॉक्टरांचा सल्ला तुम्ही ऊसाचा रस पिण्यापूर्वी घ्या, कारण काही गर्भवती महिलांमध्ये जस्टेशनल डायबिटीस असू शकतो, ज्याच्यामुळे शुगरची क्वांटिटी वाढते. तर मित्रांनो, उन्हाळ्यात एक ग्लास ऊसाचा रस तुमच्या शरीराला फायदेशीर ठरू शकतो आणि थंडावा निर्माण करू शकतो. त्यामुळे उन्हाळा एन्जॉय करा. आणि अशाच काही पद्धतीच्या टिप्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि यासारख्या हेल्थच्या टिप्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.